शहरातील सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न करता कृष्णा नदीत सोडल्याप्रकरणी महापालिकेला 90 कोटी रुपयांचा दंड करण्यात आलेला आहे. ही रक्कम 15 दिवसात भरावी अशी नोटीसही बजावण्यात आलेली आहे. या प्रकरणात आयुक्तांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. याबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वकिलांनी लवादासमोर म्हणणे सादर केले आहे, अशी माहिती याचिकाकर्ते सुनील फराटे, तानाजी रुईकर, वास्तुविशारद रवींद्र चव्हाण, ॲडव्होकेट आसिफ मुरसल, ॲडव्होकेट ओंकार वांगीकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. 2022मध्ये ऑगस्ट महिन्यात कृष्णा नदीत लाखोंच्या संख्येने मासे मृत झाले होते. याची चौकशी करावी, नदी प्रदूषण प्रकरणी कारवाई करावी या मागणीसाठी हरित लवादाच्या याचिका दाखल करण्यात आली होती. त्यामध्ये न्यायालयाने चौकशी समिती नियुक्त केली, त्याचा अहवाल न्यायालयासमोर सादर केला. 4 साखर कारखान्यासह महापालिकेला दोषी ठरवण्यात आले. त्यानंतर दंडाची रक्कम निश्चित करून आकारणी करण्याचे आदेश दिले. त्यानुसार काही कारखान्यांना दंड ठोठवला. आता महापालिका आयुक्तांना दंडाची नोटीस बजावण्यात आलेली आहे. सांगली आणि परिसर शहरातील सांडपाणी थेट नदीत सोडून प्रदूषण केल्याबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळाने 2 दिवसापूर्वी दंडाची नोटीस बजावली आहे. येत्या 15 दिवसात ही रक्कम भरण्यात यावी अशीही नोटिसीत म्हणलेली आहे. घनकचरा व्यवस्थापनाबाबत पालिकेला यापूर्वी दंड ठोठवण्यात आला होता. त्यानंतर कृष्णा नदी प्रदूषणाबाबत दररोज 3 लाखाचा दंड महापालिकेला प्रदूषण नियंत्रणाने केला होता. त्यानंतर आता पुन्हा प्रदूषणाबाबत 90 कोटीच्या दंडाची नोटीस महानगरपालिकेला बजावण्यात आलेली आहे.
सन 2022 जुलैमध्ये लाखोच्या संख्येनं कृष्णा नदीमध्ये मासे मृत पावले होते. याचं कारण असं होतं की सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका व अन्य कारखाने यांच्या दूषित पाण्यामुळं मासे मृत पावले होते. या संदर्भात आमचे मित्र सुनील फराटे यांनी हरित न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. ते याचिकेच्या अनुषंगानं आज सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेला 90 कोटी रुपयाची दंडाची नोटीस आज या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की 90 कोटी रुपये 15 दिवसात भरा आणि त्याचबरोबर संबंधित जे अधिकारी असतील, आयुक्त असतील यांच्यावर वॉटर ॲक्टनुसार फौजदारीचे गुन्हे दाखल करा. वास्तविक या सगळ्यांची अशा पद्धतीची परिस्थिती येणं याला सर्वस्वी जबाबदार महापालिका प्रशासनाने दूषित पाणी सोडणारे सर्व कारखाने आहेत.
या सर्वांच्या परिस्थितीमध्ये महापालिकेच्या वतीनं जो दंडाची रक्कम आलेली आहे ती दंडाची रक्कम ही महापालिकेच्या फंडातून न भरता संबंधित जे अधिकारी असतील यांच्या पगारातून किंवा यांच्या खिशातून हे पैसे भरावेत अशी मागणी आम्ही येथून पुढे करणार आहोत. आणि या सर्वांचा या पूर्ण विषयाचा नदी प्रदूषणा नदी स्वच्छतेसाठी या सर्व पैशाचा वापर करण्यासाठी आम्ही प्रशासनाला भाग पाडणार आहोत. महापालिका प्रशासनानं जर दंड नाही भरला तर कायदेशीर मार्गाने आम्ही त्याच्यामध्ये पुढील लढाई आम्ही नक्कीच करणार आहोत.